हॅलो अर्जुन खोतकर याचा मला परत फोन आला होता yes, तर ते गणपती मंडळांना काहीतरी तुम्ही मगाशी आपलं बोलणं झालं ना त्याच्यावर oh, oh, गणपती उत्सव मंडळानं काहीतरी सेवा शुल्क लावला होता काय oh, oh. किती पैसे प्रत्येक हजार रुपये अडीच हजार मंडळ आला yes, आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आता आपला उत्सव सण साजरे करतात आपली संस्कृती जोपासतात ना त्यांच्यावर कुठे पैसे लावायचे काय हे नसल्यामुळे फायनान्स नाही ते रद्द करा आणि तुम्हाला काय कुठं कामासाठी काय ह्याच्यासाठी लागले तर विकास आहे ना, ना आपला बरोबर तुमच्यामुळे खूप काम झाले पूर्ण चारायला दोन तीन वर्षात हो सर। ने, ने, ना यस सर आर, हा व्हिजिट करणं आवश्यक आहे सर हो नाही नाही आता तुम्ही सांगितलं अर्जुन खोतकर आपला अर्जुन खोतकर सारखं मला फोन करत होते की ते गणेशोत्सव मंडळ बाबा पैसे त्यांना लावू नका लावू नका बोल ठीक आहे लावू आपण रद्द करू येस सर हां उद्या सांगतो आ, yes. yes. Yes, yes. आ, yes, हा उद्याच रद्द हे टाका काय ते जे आहे हा आणि अर्जुन खोतकर मला पण सांगा बाबा आम्ही ते रद्द केलं म्हणून हा हा आता मग मला आता तुमच्याशी बोलणं झाल्यावर परत फोन आला होता की जरा आई त्यांची जरा परत बोलून घ्या कन्फर्म करून घ्या वेळेला अरे बोलणं झालं माझं कन्फर्म झालं ठीक आहे ते रद्द करून टाका सेवा शुल्क गणेशोत्सव मंडळाचा Yes, आणि अर्जुन खोतकर यांची मागणी मान्य करा ही